पालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं पत्रकार मित्र आणि समोर जमलेल्या बंधू भगिनी, कुर्डूवाडीची निवडणूक यापूर्वी कधी गाजली नव्हती की धनुष्यबाण आणि तुतारी वाजवणारा माणूस अशी दोन्ही चिन्ह घेऊन, परंतु आघाडी करून एक चिन्ह घेऊन ते लढतायत. परंतु महाविकास आघाडीतील एक घटक पक्ष आणि महायुतीतील एक घटक पक्ष हे फक्त आणि कुर्डूवाडीमध्येच घडतंय. हा जसा एक kurduwadi पॅटर्न तयार झालाय तसाच एक kurduwadi पॅटर्न पाडायचं. त्यामुळे कुर्डूवाडीकरांच्या मनामध्ये जरी आलं की आपण परिवर्तन करावं, पण खऱ्या अर्थानं परिवर्तन परिवर्तन करायची संधी कुर्डूवाडीकरांना या अगोदर कधी आलेली नाही. मी बाळासाहेबांनी सांगितलं की निवडणुकीचा निकाल लागला की लगुर्ली नगुर्लीच्या फार्म हाऊसवरती हे सगळेजण बसायचे, धनंजय डिकोळेंच्या हातात कारभार द्यायचा आणि त्या बदल्यामध्ये डिकोळे साहेबांनी मामांना विधानसभेला मदत करायची. ह्या दोघांच्या राजकारणामध्ये कुर्डूवाडीकरांची जे हाल आपण सगळेजण बघत आहात. आपल्या समोर यावेळेस मात्र चार पॅनल आहेत. भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला मी फारसं सिरियस घेणार नाही, कारण चार पाच दिवस चांगलं काम या ठिकाणी करत होते, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये चोर डाकू सगळे ह्या पक्षामध्ये घेतल्यामुळे ह्या पक्षाला या तालुक्यामध्ये फार भविष्य आहे असं मला वाटत नाही. दुसरा पॅनल या ठिकाणी उबाठाचा, पश्चिम महाराष्ट्रातली शिवसेनेची एकमेव नगरपालिका म्हणून या नगरपालिकेकडे पाहिलं जातं, परंतु खऱ्या अर्थानं त्या नेत्यानं पोटा पाण्याचा प्रश्न म्हणून त्या नगरपालिकेने बघून स्वतः जगायचा धंदा तेवढा मांडला एवढंच त्या ठिकाणी दिसतंय. तिसरा पॅनल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र अजित पवार गटाचा मला विशेष वाटतंय. बाळासाहेब, आपण सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये काम केले. भारतीय जनता पार्टीची पद्धत अशी आहे की साधारणतः निवडणूक ज्या भागामध्ये लागली त्या भागामध्ये ज्या भागातल्या भागामध्ये निवडणूक नाही अशा कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी निवडणुकीचा प्रचार करायला जायचं परंतु नुकतंच आधुनिक श्रावण बाळानं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, त्याच्या बारक्या बाळानं प्रवेश केला, पण ही दोन्ही बाळं काय भारतीय जनता पार्टीने kurduwadi शहरामध्ये प्रचाराला लावल्याचं मला तरी दिसलं नाही. आणि दुसरी चमत्काराची गोष्ट अशी आहे, या इथे बसलेल्या कुणी संजय मामा शिंदेनी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्याचं जर माहित असेल तर कृपा करून मला सांगावं, मी दिलगिरी व्यक्त करून माघार घेईन. परंतु मला जेवढं कळतं, संजय मामांनी अजून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलेला नाही आणि ते मात्र या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तिकीट वाटून लीड करतायत. आताच बाळासाहेबांनी सांगितलं की आठवले आमच्याकडे आहे. बाळासाहेब आठवल्यांचा पक्ष निवडणुकीत आहे कुठं? कारण आठवले साहेबांनी कधी चिन्ह घेतलं होतं त्यावेळेस ते खासदार होते. आता सुद्धा त्या सगळ्या आठवले साहेबांच्या आरपीआयच्या माणसांनी त्या ठिकाणी चिन्ह घेतलंय घड्याळाचं. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आरपीआय निवडणुकीत आहे असं मी मानायला तयार नाही. हा झाला निवडणुकीचा आपल्या समोर असणारा पर्याय. आता ह्या प्रचारामध्ये सांगितलं जातं दोनशे कोटी आणले, तीनशे कोटी आणले. खरं तर त्यांनी असं सांगणं म्हणजेच त्यांच्या विरोधात कुर्डुवाडीकरांनी जाणं असं आहे. कारण जर कुर्डूवाडीत फिरलं, टेंभुर्णीकडनं आलं तर दोन ठिकाणी येऊ नये अशी परिस्थिती आहे गावात. परवा एकवीस तारखेला मला माजलगावला जायचं होतं आणि तात्या गोडगेला बरोबर न्यायचं म्हणून मी म्हटलं त्या रोखलेल्या रस्त्याला थांब, मी तुला न्यायला येतो. आणि ज्यावेळेस मी ह्या बाजूला आलो त्यावेळेस मला कळालं की बोगद्यातनं पलीकडे गेल्यावर सुद्धा रस्त्याची काय अवस्था आहे. या शिंदे कुटुंबियाची एक सवय आहे, कुठेही निधी मिळाला की तो स्वतःच्या नावावर खपवायचा, त्याचं उद्घाटन करायचं, परंतु त्या निधीचा सदुपयोग झालाय का हे कधीच बघायचं नाही. आता ह्या शहरामध्ये रस्त्याची कामं असतील, गटारीची कामं असतील, याच्यामध्ये कसं वाटप झालं, आमदारांना किती दिलं, प्लॅनर प्रमुखाला किती दिलं, अगदी सुट्टे पैसे कसे वाटले हे सुद्धा नुसत्या कुर्डुवाडीकरांनाच माहित आहे असं नाही, तर आजूबाजूच्या सगळ्या पाच पन्नास गावामध्ये सुद्धा माहित आहे. परंतु मी मगा सांगितलं तुम्हाला की प्रश्न असा असायचा की परिवर्तन करायचं म्हणजे काय करायचं. डिकोळ्यांना मत दिलं तरी सुद्धा ते दोघं एकच. मामाच्या किंवा म्हणजे शिंदेच्या पॅनलला मत दिलं तरी हे दोघं पुन्हा एकच. पण तुमचं आमचं सगळ्यांचं सुदैव असं की आता तुमच्या समोर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि शिंदे साहेबांची शिवसेना. आता काही लोकांना प्रश्न पडतो की ह्यांची युती कशी झाली. मी एक वर्षापूर्वी रजा काढली होती आणि शिवसेनेतनं रजा काढून मी राष्ट्रवादीकडे आलो होतो. राष्ट्रवादीचा खासदार करण्यामध्ये खारीचा वाटा, राष्ट्रवादीचा आमदार करण्यामध्ये खारीचा वाटा उचलला आणि जे शिंदे गटामध्ये आणि पवार साहेबांच्या गटामध्ये माणसं आहेत ही सगळी माणसं एका विचारानं एका परिवारातली माणसं आहेत. जरी आमच्यामध्ये भाऊभावाच्या वाटण्या होऊन आम्ही वेगळं राहिलो असलो तरी घरातला कुठला जर कार्यक्रम असेल तर जसे सगळे एकत्र येतात तशा ह्या चोरांच्या विरोधात निवडणूक लढायला आम्ही एकत्र आलो आणि भविष्यामध्ये सुद्धा ही आमची भूमिका अशीच राहील. आता नगरपालिका म्हणजे शासनाकडनं पैसे आले पाहिजेत, आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे आणि कुर्डूवाडीला आता काय पाहिजे हे झालं त्यांच्यावर टीका करायचं. त्यांनी चोऱ्या केल्या, त्यांनी पैसे खाल्ले, त्यांनी दलाली खाल्ली, त्यांनी कमिशन खाल्लं, एवढ्यावर ही निवडणूक होणार आहे का? आज कोविड नंतर अशी परिस्थिती निर्माण झाली की शेजारच्या छोट्या छोट्या गावामध्ये सगळ्या प्रकारचे व्यवसाय उभा राहिले आणि त्यामुळं प्रत्येक गोष्टीसाठी शहरामध्ये येणाऱ्या माणसांची संख्या कमी झाली आणि त्यामुळे या ठिकाणची कुर्डूवाडीची सुद्धा बाजारपेठ कमी झाली. एकोणीसशे चोपन्न साली झालेली नगरपालिका आमची टेंभुर्णी अजून ग्रामपंचायत म्हणजे सत्तर वर्ष झाली तरी आम्ही kurduwadi बरोबर नगरपालिका झालेली नाही. परंतु त्या ठिकाणची बाजारपेठ हे कशामुळे वाढली? त्या ठिकाणी एम I D C आहे, त्या ठिकाणी आज महाराष्ट्रामधनं केळीचा जेवढा एक्सपोर्ट होतो त्यातला साठ टक्के एक्सपोर्ट टेंभुर्णी परिसरातून परदेशामध्ये होतो. आज वीस हजार बिहारी एम I D सीच्या आणि केळीच्या माध्यमातून टेंभुर्णी शहरामध्ये असल्यामुळं त्या ठिकाणची बाजारपेठ व्यापारपेठ वाढलेली आहे. आता मला सांगा कुर्डूवाडीकरांना काय पाहिजे? असं काहीतरी घडलं पाहिजे कुर्डूवाडीच्या आसपास की त्या kurduwadi शहराची वाढ होईल. आता या ठिकाणी परांडा रोडला एक औद्योगिक वसाहत आहे, त्या ठिकाणी जर मोठी एम I D C झाली, त्याच्यामध्ये जर काही उद्योग आले, आज टेंभुर्णी परिसरामध्ये उजनी धरणाच्या परिसरामध्ये एवढी पिकं फळबागा आहेत त्याचे कोल्ड स्टोरेज जर ह्या भागामध्ये झाले आणि या ठिकाणी रेल्वेवरनं जर तो एक्सपोर्ट झाला, त्या ठिकाणी त्या केळीवरती, डाळिंबावरती, पेरूवरती प्रक्रिया करणारे उद्योग जर या एम I D C मध्ये झाले तर का कुर्डुवाडीकरांना नोकरी रोजगार मिळणार नाही? का कुर्डुवाडीतला व्यापार वाढणार नाही? मग हे खातं कुणाकडे आहे? आम्हाला अभिमान वाटतो की हे खातं आमच्या खातं शिवसेनेचे मंत्री उदयजी सामंत यांच्याकडे आहे. तुम्हाला माहित आहे सगळ्याला, मोडलिंबची एम I D C सुद्धा मी त्या ठिकाणी मंजूर केलेली आहे. मी तुम्हाला खात्री देतो की तुम्ही आम्हाला जर या ठिकाणी सत्ता दिली तर आम्ही एम I D C मंजूर करून त्या ठिकाणी उद्योग एखादा आणल्याशिवाय राहणार नाही. दुसरी काय गरज आहे? आज तीस वर्ष एका कुटुंबाची या तालुक्यावरती सत्ता होती. दोन हजार नऊच्या अगोदर या ठिकाणचे आमदार शिंदेच होते. धरण आपल्या तालुक्यामध्ये असताना सुद्धा या ठिकाणी टेंभुर्णीला चार दिवसाला पाणी आहे. जरा kurduwadi लांब आहे म्हणून सात दिवसाला, माढ्याला पंधरा दिवसाला, मोडलिंबला आठ नऊ दिवसाला. यांनी फक्त स्वतःचे व्यवसाय काढले. या ठिकाणी सुद्धा पाणी पुरवठ्याची गरज आहे. मला आपल्याला सांगायला अभिमान वाटतो की पाणी पुरवठा खातं सुद्धा शिवसेनेचे गुलाबराव पाटील यांच्याकडे आहे. आणि आम्ही तुम्हाला, तुम्ही आम्हाला सत्ता दिल्यानंतर आम्ही तुम्हाला वर्ष दोन वर्षाच्या आतमध्ये उजनीवरनं स्वतंत्र पाईपलाईन या ठिकाणी करून त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला दररोज पाणी देऊ शकतो. आज एस टी स्टँड आणि डेपोची एवढी मोठी जागा आहे. परवा आमचे नेते परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब टेंभुर्णीमध्ये आले होते. सहज उस्मानाबादला बाय रोड चालले होते, कधी जात नाहीत. नाना त्या ठिकाणी आम्ही एकशे पाचशे माणसं गोळा केली आणि त्यांना सांगितलं की आता महाराष्ट्रामध्ये पीपीपी म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप, त्याच्यामध्ये शासनाचा पैसा नाही, पब्लिकचे पैसे आणि त्या जागा व्यापारी दृष्ट्या दृष्ट्या विस्तारित करायच्या. साहेब आमचं टेंभुर्णी त्याच्यामध्ये घ्या. त्यांनी लगेच त्यांच्या एमडी ला फोन लावला परिवहन खात्याच्या, आपण जे पासष्ट एस टी स्टँड करतोय त्यामध्ये सहासष्टावं हे टेंभुर्णीचं घ्या. आणि त्याच वेळी रात्री लगेच आठ वाजता ते टेंभुर्णीच्या एस टी स्टँडवरती गेले. चार पाच एकर जागा त्या ठिकाणी आहे, त्याचा सर्वे झाला. मी तुम्हाला खात्री देतो की तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही वर्षाच्या आत एस टी स्टँड या ठिकाणी पीपीपी खाली आणि सुसज्ज असा डेपो या ठिकाणी आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. हे आश्वासन नाही, हे आम्ही करणारच म्हणून सांगतो. कुर्डुवाडीला आणखी काय पाहिजे? आज तुमच्या इथं ट्रामा सेंटर आहे, त्या ठिकाणची मशिनरी अजून यायची आहे, ते सुसज्ज असं एवढी इमारत बांधली पण ते सुरू व्हायचंय. सुदैवानं तुमच्या आमच्या नशिबानं ते सुद्धा आरोग्य खातं आमचे मंत्री प्रकाशजी आबिटकर साहेब यांच्याकडे आहे. त्यामुळे त्याही ठिकाणी आपल्याला जे काय पाहिजे त्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला देऊ शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं आणि शेवटचं खातं नगर विकास खातं. नगर विकास खात्याशिवाय नगरपालिका, महानगरपालिका याला कुठलंच काही चालत नाही. ते खातं आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे आहे. हा शंभर दीडशे दोनशे कोटी रुपयाचा निधी सुद्धा एकनाथ शिंदे साहेब नगर विकास मंत्री असतानाच kurduwadiला मिळालेला आहे. हा एवढंच का, समोरचे उबाठाचे उमेदवार समर्थाच्या बैठकीत आम्ही आहोत त्या नावाखाली जाऊन त्यांनी चार नोव्हेंबरला सुद्धा पाच कोटीचा निधी मंजूर करून आणून पत्र या ठिकाणी आणलेलं आहे. आता नगर विकास खातं जर आपल्याकडे असेल तर या ठिकाणी काय काय होऊ शकतं? या शहराची हद्दवाढ होऊ शकते. हद्दवाढ झाल्याशिवाय तुम्हाला सुसज्ज असं गार्डन होणार नाही, ग्राउंड होणार नाही, किंवा अपंग व्यक्तीसाठी एखादं स्पेशल असं उद्यान होणार नाही, अभ्यासिका होणार नाही. ज्या काही सुविधा पाहिजे ह्या सगळ्या सुविधा फक्त आणि फक्त शिवसेनाच आपल्याला देऊ शकते. आणि ह्याच्यावरती अजून की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खासदार हे सुद्धा आपल्या बरोबर आहेत. त्यांचा आमदार फंड, खासदार फंड हा सुद्धा kurduwadiला मिळू शकतो. मग आता तुम्ही मला सांगा की ह्या दोघांसमोर जो आम्ही पर्याय उभा केला हा तुमच्या फायद्याचा आहे का नाही? आणि ह्या सगळ्या गोष्टी जर झाल्या तर तुमच्या शहराची किंमत वाढणार आहे का नाही? तुमच्या शहराची किंमत वाढणार म्हणजे काय? प्रत्येकाच्या झोपडीतल्या घरापासून ते महालात राहणाऱ्या माणसापर्यंत प्रत्येकाच्या प्रॉपर्टीची किंमत ही दुप्पट तिप्पट होणार आहे. टेंभुर्णीमध्ये चाळीस कोटीचा अठ्ठावीस टक्के बिलो, युसुफभाई तुम्हाला बिलो अबाव कळतं म्हणून सांगतो, अठ्ठावीस टक्के बिलो म्हणजे तीस कोटीमध्ये एक सहा पॉईंट तीन किलोमीटरचा रस्ता झालाय. त्या एका रस्त्यामुळं दहा लाख पंधरा लाख रुपये मध्ये असणारा गुंठा आज चाळीस लाख रुपये गुंठा झाला. मग आता कुर्डूवाडीकरांतल्या विशेषतः व्यापारी वर्गांना, युवकांना मी विचारेन की भ्रष्टाचारामध्ये मिळवलेला जो पैसा आहे तो उद्या आपल्याकडे फेकल्यावर आपण मत द्यायचं का विकासाचा अजेंडा घेऊन आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष व शिवसेना हे तुमच्या समोर घेऊन आलेल्या पर्यायाचा विचार करायचा, ह्याची विचार करण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे. यापुढे सुद्धा आम्ही भ्रष्टाचारावरती फार बोलणार नाही, कारण मला माहित आहे कुर्डूवाडीकरांना हे सगळं माहित आहे. फक्त माझी पत्रकार मित्रांना विनंती आहे, ही सगळी समोरची पैसेवाली आमच्या उमेदवारांना सांभाळून घ्या. कुर्डूवाडीची किंमत वाढवायची तुमच्या हातात आहे. खरं लिहा, बरं लिहू नका. आणि आम्हाला जर संधी दिली तर मी तुम्हाला सांगतो की आम्ही, मी शंभू महादेवाचा भक्त आहे. मला राजकारणात फक्त एकच येत नाही, खोटं बोलायचं. आम्ही हे आश्वासन देत नाही. आम्ही प्रत्येक मंत्र्याला त्या ठिकाणी जाऊन विचारलंय की साहेब, आम्ही वचननाम्यामध्ये हे लिहितोय, याच्या अगोदर सुद्धा एक आम्ही पत्रक काढून या शहरामध्ये वाटलं होतं. त्या प्रत्येक प-, पत्रकामध्ये आपण त्यातल्या बऱ्याच महिला भगिनींनी सगळ्यांनी वाचलं असेल की आम्ही ह्या गोष्टी चार वर्षाच्या आत करणार आहोत. आणि तुम्ही आता नगुर्लीच्या मळ्यात जाऊन पुन्हा सगळे एक होणार आहे असं ठरवायचं नाही. आम्ही जरी साधी माणसं दिली असतील तरी त्यांच्यावरती डाग नाही आणि ते तुमच्यासाठी अहोरात्र काम करणारी सगळी मंडळी आहे. आणि नेते मंडळीचं कमिशन असतं वगैरे मला कळालं. आता इथं काय आहे की मी पंधरा सोळा वर्ष kurduwadi शहरापासून लांबच होतो. आमचा माढा विधानसभा मतदारसंघ असल्यामुळं इकडं काय आम्ही लक्ष दिलं नव्हतं. की आमची छोटी छोटी मंडळी, आनंद असेल, संभाजी असेल, मुलानी सर असतील, युसुफभाई असेल, मामू असेल, लतीफ मामू असतील, अरविंद पवार असतील, ह्या सगळ्या मंडळींना घेऊन कुणीतरी कारभारी व्हायचं म्हणून मी चेहरा तुमच्या पुढे पुढे केलाय. पण मी नुसता चेहरा माझा पुढे केला नाही, तर मी तुमच्या शहराच्या विकासाची जबाबदारी घेतली. त्यामुळे मी तुम्हाला मी तुम्हाला एकच सांगतो की तुम्ही उद्याच्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाण आणि मनुष्य तुतारीवाला माणूस या समोरचं बटन दाबा. आणि जाता जाता शेवटी एकच विनंती करतो की मी अजून माझं स्टँडर्ड जपलेलं आहे. व्यसण्यासारखं काय नसतं. हजारी पगारी कुणी उद्या काय बोललं तर मी काय, मी ज्याच्यावर टीका केली त्याच्याच टीकेला मी उत्तर द्यायचं स्टँडर्ड मी अजून सांभाळलेलं आहे. त्यामुळे उद्या कुणी काय बोललं तर त्या बाबतीत मी काय उत्तर देणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि सगळ्या वर्षा सगळ्या लोकांना सांगतो, सगळ्यांना सांगतो की कृपा करून आपण एकदा आम्हाला आपली संधी, सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय जय महाराष्ट्र.